नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, सोमवती अमावस्येच्या दिवशी हे सरळ साधे सोपे उपाय जर आपण केले तर आपल्याला पितृदोषच नाही तर कालसर्पदोषापासूनही आराम मिळू शकतो अशी धार्मिक मान्यता आहे. तर मंडळी, हिंदू धर्मात अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. वैदिक कॅलेंडरनुसार प्रत्येक हिंदू महिन्याचा शेवटचा दिवस अमावस्या म्हणून ओळखला जातो. या दिवशी उपवास, पूजा, स्नान आणि दान इत्यादींचे विशेष महत्त्व मानले जाते. पंचांगानुसार यावेळी भाद्रपद महिन्यातील अमावस्या सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सर्व अमावस्यांपैकी सोमवती अमावस्या अधिक महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याबरोबरच पितृपूजनही केले जाते. त्यामुळे या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहदोष, पितृदोष, नागदोष आणि कालसर्पदोष इत्यादींपासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येचा दिवस सर्वोत्तम मानला गेलेला आहे. सोमवती अमावस्येला कालसर्पदोषापासून मुक्ती कशी मिळवायची ते आता आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील अमावस्येला पवित्र नदीत स्नान करून भगवान शंकराची पूजा करावी. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर वाहत्या नदीत चांदी किंवा तांब्यापासून बनवलेले नाग आणि नागांची जोडी विसर्जित करावी आणि कालसर्पदोषापासून मुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे केल्याने कुंडलीत वर्तमान काळ सर्पदोष दूर होतो असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून भगवान शिवाला गंगाजलाचा अभिषेक करावा. यानंतर शिवचालिसाचे पठण जरूर करावे. कुंडलीतील कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी भाद्रपद महिन्यातील अमावस्येला राहू आणि केतूच्या बीज मंत्राचा जप अवश्य करावा. राहू केतूचा बीज मंत्राचा जप केल्याने कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो असे मानले जाते. राहू केतूच्या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप किंवा अकरा माळा जप जरूर करावा. राहू आणि केतूचे बीज मंत्र असे आहेत: ओम रा राहवे नमः आणि ओम क्रम केतवे नमः हे दोन मंत्र आहेत. या मंत्राचा एकशे आठ वेळा कमीत कमी जप करावा किंवा अकरा माळा कमीत कमी जप जरूर करावा. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.